नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, श्रावण आता जवळजवळ संपत आला आहे आणि सर्वांना वेध लागले ते गणरायाच्या आगमनाचे. मित्रांनो, अगदी वर्षभर घड्याळाच्या काट्याप्रमाणे काम करणारा चाकरमानी आता त्याला वेध लागले आहेत गावाला जाण्याचे. गावाला जाऊन आपल्या घरी गणपती बाप्पा आणायचे. तर मित्रांनो, असा हा चाकरमानी. चाकरमानी म्हणजे शहरात येऊन काम करून गावाची काळजी घेणारा, शहरात राहून मानाची चाकरी करणारा म्हणजे चाकरमानी. अशा चाकरमानी लोकांचे जीवन घड्याळाच्या वेळेशी जुडलेले असते. म्हणजेच सगळे वेळच्या वेळी सकाळी उठणे, ट्रेन बस वेळेवर पकडणे, कामावर वेळेवर पोचणे व निघणे, महिन्याच्या ठराविक तारखेला पगार घेणे व सुट्टीच्या दिवशी कुटुंब किंवा मित्रांच्या समवेत वेळ घालवणे आणि ठराविक सणाला आपल्या गावी जाणे. मित्रांनो, चाकरमानी म्हणजे एक काळजी घेऊन, म्हणजे शहरात काम करून आपल्या गावाची काळजी घेणारा. कोकणातील माणसे सुंदर कोकण सोडून शहरात आली. नोकरी शोधण्यासाठी, मुलांना खाऊ घालण्यासाठी, शिक्षण घेण्यासाठी मुंबईतल्या सिमेंटच्या जंगलात ही माणसे मोठी झाली. बाळ जातो दूरदेशा मन गेले वेडावून या कवितेतील ओळी आपण शाळेत शिकलो आहोत. पण आईचं प्रेम आणि वडिलांची सावली सोडून गेल्यावर जशी अवस्था लेकराची होती तशी काहीशी अवस्था कोकणातील माणसाची होत असेल हे मात्र नक्की आहे. चाकरमानी राहतो तर मुंबईत, पण त्याचा जीव नेहमी त्याच्या गावात गुंतलेला असतो. कोकणातील अनेक चाकरमान्यांनी आता परदेशही गाठले आहे, पण आजही गावची ओढ त्याच्या हृदयात अगदी स्थान करून बसलेला आहे. असा हा चाकरमानी. चाकरमान्याचं जीवन खूपच सुंदर आहे. चाकरमानी आणि कोकणातील लाल माती हे एकमेकांना जोडले गेलेले एक अतूट असं नातं आहे. हेच नातं त्यांना वर्षातून एकदा तरी जव जवळ आणत असतं. आपल्या घरापासून लांब राहिलेल्या लेकराला जेवढ्याच आपुलकीने कोकण आजही आपलंसं करत असतं.
गावातून सुट्टी संपवून परतीचा प्रवास करताना पोचल्यावर पत्र पाठव, सांभाळून प्रवास कर, जीवाला जपत जा बाळा, आईचे हे मायेचे बोल विसरता येत नाहीत. आज कित्येक गावात जिथे नेटवर्क नाही तिथे पोस्टमनची वाट बघितली जाते. कोकणात तांदळाला खूप महत्त्व आहे. गावच्या घरी बनवणाऱ्या घावणे, आंबोळे, भाकरी, मासे यांची चव चाकरमान्याला मुंबईत काही मिळत नाही. हल्ली मोबाईलमुळे या ऑनलाईन प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्मच्या माया फॉर्मॅटमध्ये गुंतलेले तरुण यांना गावची ओढ लागायला हवी, जेणेकरून ते अधिक आपल्या संस्कृतीबद्दल जाणून घेऊ शकतील, आपल्या गावातील लोकांविषयी जाणून घेतील जाणून घेतील, गावचे जे ऋण ऋणानुबंध आहेत ते त्यांच्याबद्दल माहिती घेतील. नवीन पिढीला सुनाबाळांनाही तसेच इतर लोकांना गावची ओढ लागणे खूप महत्त्वाचे आहे. कोकणातील लाल मातीचा दर्प, रानफुलांची फळांची दरवळ, हम्मा अशी हंबरडा फोडणारी गोठ्यातील गाय, आमराईतील कुहू कुहू गुंजन करणारा कोकिळ, हुपहुप करीत या फांद्यावरून त्या फांदीवर उड्या मारणारे वानर, अंगणात पडणारा फुलांचा सडा, पहाटे कोंबड्याचे आरवणे, सकाळची पाखरांची किलबिल, आंब्यांच्या झाडावरून टपटप पडणारे आंबटगोड आंबे, रसभरीत काजू, काळीभोर जांभळं, करवंदे, लाल भडक रातांबे, झाडावर लटकणारे फणस व त्यातील मधुर गरे, हे सगळं रानमेवा, हा सगळा रानमेवा खाण्याची जणू चंगळच म्हणजे कोकण. रानमेव्याची गोडी, समुद्र आणि नदीकाठची कधी तळी हौदातली आंघोळ, आठवडे बाजारातील गमती जमती, गरमागरम भज्यांचा घमघमाट, समुद्र चौपाटीवरील मौज मजा, पोटभर जेवा मागून घ्यावा म्हणणारी आपुलकी, पाहुण्यानो उद्या आमच्याकडे जेवक यावा हां म्हणत शेजारधर्म पाळणारे, गावातून निघताना एस टी स्टँडवर पोचायला येणारी हात उंचावत परी क परत कधी येतास म्हणून म्हणणारी भावूक हळवी मने, कोकणातला मोहिनी घालणारा निसर्ग, उंच डोंगर, हिरवी राने आणि वनराई, ताजे ताजे फडफडीत मासे, लाल तिखट झणझणीत कालवण तोंडाला सारं काही पाहून पाणी सुटतं. पाहुण्यांचा पाहुण पाहुणचार हेच कोकणचं वैभव. भजने, नाटक, गावजत्रा, दशावतार, नाट्य, कला, गावजेवण, गणेशोत्सवात गावागावात भक्तिसागर जणू उफाळून येत असतो. हास्यवदनी सुगरणी, मायाळू माणसं, झाडाझुडपातून खळखळणारे पाण्याचे असे अतिशय सुंदर असे झरे. शहरात राहणाऱ्या कोकणी चाकरमान्यांनी मुलाबाळांना कोकणची, मामाच्या गावची, आजी आजोबांची, मायभूमीची ओढ लावायला हवी. कोकणचं हे वैभव पाहून तुमच्या मुलांनाही आनंद होईल. तेव्हाच मित्र म्हणतील मित्रांनो की आपलं कोकण लय भारी. मित्रांनो, असा हा चाकरमानी. दोन दिवसापूर्वीची बातमी होती की चाकरमानी हा शब्द न वापरता एक कोकणवासी म्हणून हा शब्द वापरण्यात यावा. पण मित्रांनो, चाकरमानी हा शब्द अगदी अनेक वर्षापासून आलेला, चालत आलेला हा शब्द आहे. चाकरमानी या शब्दात जी आत्मीयता आहे ती आत्मीयता तुम्हाला इतर शब्दातून मिळणार नाही. मित्रांनो, कोण काय म्हणतात, कुठल्या शब्दांनी राग येतो, हा एक वेगळी बाजू आहे. पण आपल्या पूर्वजांनी ज्या रीती रिवाज, परंपरा ठेवलेल्या आहेत, त्या ज्या परंपरा चालू केलेल्या आहेत त्याचा मान राखणे आपली गरजेचे आहे. चाकरमानी हा शब्द काही लोकांना अपमानास्पद वाटतो, पण खरंच मित्रांनो अतिशय आपुलकी दर्शवणारा हा शब्द आहे. आणि हा शब्द जर कोणी उच्चारला तर त्यात काही वाईट वाटण्याची गरज नाही असं मला तर वाटतं. असा हा चाकरमानी अगदी देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहत असला तरी आपल्या गावची ओढ त्याला लागतच असते. आपल्या गावाविषयी त्याला आपुलकी असतेच. आपल्या आईवडिलांना टाकून तो शहरात आलेला असतो, पण या आई वडिलांना कधी विसरत नाही. अगदी आईवडील, म्हातारे आईवडील यांची ती तो आपुलकीने सेवा करत असतो, आपल्या परीने सेवा करत असतो. असा हा चाकरमानी.
मित्रांनो, तुम्ही, मी आणि इतर सर्वजण चाकरमानीच आहोत, कारण इतकं निसर्ग सौंदर्याने नटलेलं कोकण सोडून आपण गणपतीसाठी आणि शिमग्यात म्हणजेच होळीसाठी दहा दिवस गावाला जातो, ते सुद्धा पाहुण्यासारखे. कारण खूप इच्छा असूनही आपल्याला गावाला जाता येत नाही. कारण आहे ते मुलांचं शिक्षण, आपल्या पोटापाण्याची व्यवस्था, या अनेक ज्या गोष्टी आहेत त्या आपल्यावर अवलंबून असतात. परिणामी अगदी पाहुण्यासारखं आपल्याला गावाला जाऊन राहता येतं, राहावं लागतं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला चाकरमान्याची कथा आणि व्यथा सांगण्याचे प्रयत्न केला आहे. हा चाकरमानीच अनेक संकटांना तोंड देत, अनेक रीतिरिवाजांना तोंड देत आपला जीवन व्यतीत करत असतो. अशा या चाकरमान्याला माझा सलाम. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या गणेशोत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. अगदी सांभाळून गावाला जा, आपल्या जीवाला सांभाळून गावाला जा, घाई गडबड करू नका. कोकण रेल्वेने जाताना अगदी सांभाळून जा, आपल्या जीवावर उदार होऊन जाऊ नका, कारण गावचे आई वडील तुमची चातकाप्रमाणे वाट प पाहत आहेत आणि त्यांच्यासाठी तरी कुठल्याही घाई गडबड न करता अगदी आरामात गावाला जा. येणाऱ्या गणेशोत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि सांभाळून जा, हीच परत परत प्रार्थना. मित्रांनो, परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.